नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. भारतीय उष्णदेशीय मौसम विज्ञान संस्थान, Indian Institute of Tropical Meteorology, तर या संस्थेच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Ministry of Earth Science, Government of India, भारतीय उष्णदेशीय मौसम विज्ञान संस्थान, Indian Institute of Tropical Meteorology and Doctor Homi Bhabha Marg, Pashan, Pune. Phase 2 recruitment of various project post purely on short term contract basis च्या या जागा इथे आहेत. तर प्रोजेक्ट सायंटिस्ट या पदाचा चार जागा आहेत, 45 एज लिमिट आहे. प्रोजेक्ट सायंटिस्ट 2 11 जागा आहेत, 40 एज लिमिट आहे. प्रोजेक्ट सायंटिस्ट 1 चार जागा आहेत, 35 एज लिमिट आहे. ट्रेनिंग कॉर्डिनेटर एक जागा आहे, 40 वय एज लिमिट आहे. सिनियर प्रोजेक्ट असोसिएट दोन जागा आहेत, 40 एज लिमिट आहे. प्रोजेक्ट असोसिएट 2 आठ जागा आहेत, 35 एज लिमिट आहेत. प्रोजेक्ट असोसिएट 1 33 जागा आहेत, 35 एज लिमिट आहे. आणि रिसर्च असोसिएट दोन पोझिशन्स आहेत आणि 35 एज लिमिट आहे. 65 जागा टोटल ह्या ॲडमध्ये इथे निघालेल्या आहेत. तर तुम्हाला महत्त्वाची वेबसाईट इथे लक्षात घ्यायची आहे, ww.tropmet.res.in/career या वेबसाईटला जाऊन तुम्हाला 22 मे 2024चा आत तुम्हाला फॉर्म फिलिंग या पदाची करायची आहे. जे कॅन्डिडेट या पदासाठी इंटरेस्टेड असतील त्यांनी इथे नक्की अप्लाय करायचं आहे. The last date of submission of online application हे 18 जून 2024. The last date is the cut off date from all purpose including age, qualification and एक्सपिरियन्सशी related 18 जून ही आहे. 22 तारखेपासून फॉर्म फिलिंग ही स्टार्ट होणार आहे आणि 18 जूनपर्यंत फॉर्म फिलिंग या पदाची चालू राहणार आहे.
तुमच्याकडे डॉक्टरेट डिग्री जर असेल तर 3 इयर्सचा एक्सपिरियन्स त्या डॉक्टरेट डिग्रीचा काउंट इथे केला जाणार आहे. TA DA कुठल्याही पद्धतीचं दिलं जाणार नाही आहे इथे. तर प्रोजेक्ट सायंटिस्ट 3 या पदासाठी जे project scientist 3 climate variability and prediction याची एक पोझिशन आहे. तर यात master degree in meteorology, oceanography, atmospheric science, earth science, climate science, physics, geography, त्यात 60% मार्क्स आणि युनिव्हर्सिटीमधनं डिग्री असणं गरजेचं आहे किंवा bachelor degree in engineering and or technology, minimum 60% marks from a recognized university आणि 7 इयर्सचा रिसर्चचा एक्सपिरियन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर project scientist 2 for high performance computing program, यात BE, MTech तुमचं कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटर टेक्नॉलॉजीमधनं मास्टर डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला doctorate degree in science or master degree in engineering or technology from a recognized university असेल तर प्रिफरन्स तुम्हाला इथे दिला जाणार आहे. प्रोजेक्ट सायंटिस्ट 3 वायफेक्स या टेक्नॉलॉजीमध्ये ही पोझिशन आहे. तर atmospheric science and meteorology, physics, electronics, mathematics तुमचं असणं गरजेचं आहे या पदासाठी. प्रोजेक्ट सायंटिस्ट 3 हे पद आहे. ME, MTech atmospheric science, climate science, earth science, system and technology, environmental सायन्समधनं तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. सो असे प्रत्येक पदवाईज इथे तुम्हाला डिग्री आणि त्यांचं क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे, ते इन डिटेल्स तुम्ही इथे रीड करू शकतात. त्यासाठीचा लागणारा एक्सपिरियन्ससुद्धा इथे मेन्शन केलेला आहे. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम, व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.